Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
आणि आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनताच आम्हाला महापौर बसवणार आहे. जनतेच्या विश्वासावर मी बोलतो आणि जनता निश्चित आम्हाला सहकार्य करणार आहे, देणार आहे आणि आमचा महापौर निवडून देणार आहे.
कशामुळे तुम्हाला निवडून देतील वाटते, काय कारण आहे?
आमचा नवीन चेहरा आहे, उदाहरण आहे गंगाखेडचं समोर तुमच्या, माझ्या मतदारसंघातलं उदाहरण आहे, किती विकास झालेला आहे. आज एका शहरामध्ये 1100 कोटी रुपये आणले, 1100 कोटीचे काम हे सगळं समोर आहे म्हणून मला जनता
इथली काय परिस्थिती आहे सध्या परभणीची, काय परिस्थिती आहे मनपाची? बरेच आरोप केलेत.
मी आरोप सत्यता मांडलेली, आरोप नाही केले कोणावर. जी सत्यता आहे परभणीची ती सत्यता मांडलेली आहे, मी आरोप नाही केले. सत्यता जर मांडत असेल, कोणावर आरोप होत असेल तर ठीक आहे, सत्यता आहे, आहे का नाही तुम्ही सांगा.
सेटलमेंटचं राजकारण होतंय असं एक आरोप.
होतच ना, होतंय म्हणून बोललो मी सेटलमेंटचं राजकारण. त्यासाठी पर्याय देतो ना जनतेला.
म्हटलं की सगळे संस्थानं वाटून घेतले जिल्हा परिषद एकीकडे.
हो, घेतलेतच ना, तुमच्या समोर आहेत संस्थानं कुठं कुठं कसे कसे वाटून घेतले.
तुम्ही नाव घेत नाहीत पण कोणाला आरोप करत असताना.
वेळ येईल तेव्हा घेऊ नावं मी, वेळ येऊ द्या, आता सुरुवात आहे. जेव्हा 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 कोणी समोर नाम काही बोलल तेव्हा बघू त्यावेळेस.
काय लोकांना काय म्हणजे आवाहन करणार आहात, काय कामं होणार तुम्हाला निवडून दिलं तर?
नाही, मला निवडून दिल्याच्यानंतर जनतेला मी आता जेवढं जेवढं प्रथम परभणीमध्ये बोललो, प्रथम माझं स्वच्छता असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल आणि जे जे जनतेचे सगळे मेन जे लोकहिताचे म्हणजे जे जे डेली वेजेसमध्ये जे असतात, जे प्रॉब्लेम त्यांचे असतात, त्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी मी काम करतो.
सर, परभणीमध्ये काय MIDC नाही, काय नाही सध्या. आता मागं सगळं जिल्हा झालेला आहे, याच्यामध्ये विचार काय?
MIDC थोडा बायपास नाही आहे परभणीला.
हा, त्यामध्ये याला परभणीला कोणी विचारत नाही.
परभणीला बायपास नाही आहे.
याला काय डेव्हलपिंगला आपल्याला काय रोजगार पाहिजे माणसाला.
बायपास होणं किती गरजेचं आहे परभणीला.
रोजगार नाही काय सर परभणी?
साहेब, पॅनलमध्ये येण्यासाठी आपल्या काही माजी नगरसेवक असतील या भावी जे नगरसेवक म्हणतात तसे किती चेहरे आपल्या सोबत येण्यासाठी इच्छुक आहेत?
बघा, भरपूर आहेत तसे, आता मला नावं सांगता येणार नाही, तर नावं सांगितले की लगेच काय ट्यूबलाईट जळती नेत्याची मग त्यांच्या, त्याच्यामुळे नावं सांगणार नाही. नावं सांगू योग्य होईल तेव्हा जाहीरच करू नका पॅनल तुमच्यासमोर.
तारीख डिक्लेअर झालेली आहे. सर्व प्रमुख पक्ष जे आहेत त्यांनी आपल्या इच्छुकांच्या म्हणजे मुलाखती घेतलेल्या आहेत.
हो, आम्ही बी मुलाखत घेतोय. मी आणला आता आमच्या पॅनल प्रमुखाकडे आजचा काय फॉर्म दिलाय मी, आज फॉर्म दिलेत मी आज.
आपल्या पॅनलतर्फे किती
ते आता फॉर्म भरून ज्याला ज्याला इच्छा आहे ते भरून देतील, ज्याला ज्याला इच्छा आहे.
या निवडणुकीमध्ये युती वगैरे कोणासोबत होणार आहे?
युती आम्ही कोणासोबत करणार नाही.
कोणाची ऑफर आली किंवा?
आम्हाला कोणी ऑफर देऊ शकणार नाही. आम्हीच कोणाला ऑफर देत नाही, तर मग ते आम्हाला कशी ऑफर देते? आणि नाही म्हणतो, सांगतो ना मी, आम्ही युती करणार नाही म्हणून सांगितलं.
स्वबळावर ही निवडणूक लढवली जाणार.
स्वबळावर लढणार.